नमस्कार. राजमाता जिजाऊ आज त्यांची चारशे सव्वीसावी जयंती. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड देऊळगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती. यासाठीच त्यांनी खेळण्याच्या वयात हाती तलवार आणि ढाल घेतली. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी मराठी मुलखातील सामान्यांना मुघलांच्या जाचातून सोडवले पाहिजे आणि त्यासाठी स्वराज्याची स्थापना करण्याची प्रेरणा ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आणि त्यातूनच स्वराज्य उदयास आले, अशा आदर्श पत्नी, आई आणि प्रशासक राजमाता जिजाबाई शहाजी भोसले, ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात देखील उतरवले. मुजरा माझा जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, त्यांनी घडवले शूर शिवबाला. ती होती साक्षात आई भवानी, तिच्या पोटी जन्मला शूर शिवाजी, swarajyajnani. राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना जयंती.निमित्त मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.